तर मंडळी, हे आहे आमच्या गावाचं हनुमान मंदिर आणि इकडेच आपल्या प्रभू श्री रामांची मूर्ती प्रस्थापित आम्ही केलेली आहे. दोन हजार चोवीसची खऱ्या अर्थाने पहिली दिवाळी आज आपण बोलू शकतो, कारण अयोध्येमध्ये श्री प्रभू राम आणि त्यांच्या आज मूर्तीची स्थापना खूप वर्षानंतर, जवळजवळ पाचशे वर्ष उलटली, खूप लोकांचं स्ट्रगल आणि आज खऱ्या अर्थानं या सगळ्या भारतभर एक मोठी दिवाळी साजरी संपन्न होते. गावामध्ये जाऊ, तुम्हाला माहोल समजेलच. सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे प्रभु राम आए हैं. नमस्कार मंडळी, शुभ प्रभात आणि मी सुयोग पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि तब्बल पाचशे वर्षांनंतर आज आपल्या अयोध्येमध्ये प्रभू श्री रामांचं मंदिर बनत आहे आणि त्याच्यामध्ये आज रामललांची अर्थात आपल्या प्रभू श्री रामांच्या मूर्तीची स्थापना आहे. खरोखर अखंड भारतामध्ये एक मोठा दिवस आणि आपल्या या अलिबाग तालुक्यामध्ये आमच्या गावामध्ये कशा पद्धतीने आम्ही हा जल्लोष साजरा करतोय हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. संपूर्ण भारतामध्ये आज एक मोठा सण आहे आपल्या हिंदू धर्मासाठी, आपल्या संस्कृतीसाठी, कारण आपल्या खूप साऱ्या पिढ्यांनी एक मोठं स्ट्रगल केलं आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं आज जाऊन हे मोठं राम मंदिर आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्या प्रभू श्री रामांची स्थापना या मंदिरात होणार आहे. गावोगावी खूप जल्लोष आहे, सगळी माणसं एकत्रित येऊन मोठा उत्सव साजरा करणार आहेत आणि हा सगळा एक्सपिरियन्स आमच्या गावामधला, आपल्या अलिबाग तालुक्यामधला तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर तुमच्या मित्राला सपोर्ट म्हणून नक्की सबस्क्राईब करा, हे तुमचं प्रेम आहे. तर आता गावामध्ये मारुती मंदिरामध्ये रामाची मूर्ती वगैरे आम्ही स्थापित केलेली आहे आणि रांगोळ्या वगैरे काढून सगळा माहोल तुम्हाला पाहायला मिळेल. अलिबागला पण जाऊ आपण आणि त्याच्यानंतर बघूया किती मजा येते. आणि हा सण आयुष्यामध्ये सगळ्यांच्याच लक्षात राहणार आहे, कारण इतका मोठा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे, त्याचं शाब्दिक स्वरूप तुम्हाला सांगू शकत नाही. पण तुमच्या गावामध्ये पण हा उत्सव तुम्ही कशा पद्धतीने साजरा संपन्न करताय हे कमेंट बॉक्समध्ये मात्र नक्की कळवा. तर चला बघूया गावामध्ये कशा पद्धतीचा माहोल आहे. तर मंडळी, आता आपण जाऊया आपल्या मंदिरामध्ये, जे की आपल्या घराच्या समोरच आहे आणि आत्याच्या घरामधून जाऊ. सो पटकन मंदिरामध्ये पोहोचू आपण. चला.
तर मंडळी बघताय काय माहोल आहे, मस्तपैकी रांगोळ्या वगैरे चालू आहेत. संयोग इकडे रांगोळी काढते आणि हे बघा रांगोळ्या वगैरे मस्तपैकी काढलेल्या आहेत. हे आहे आमच्या गावाचं हनुमान मंदिर आणि इकडे आम्ही रामाची मूर्ती प्रस्थापित केलेली आहे. आपल्या प्रभू श्रीरामांची मूर्ती आत आतमध्ये आपण जाऊन वगैरे बघू. तर मंडळी हे आहे आमच्या गावाचं हनुमान मंदिर आणि इकडेच आपल्या प्रभू श्री रामांची मूर्ती प्रस्थापित आम्ही केलेली आहे. आज मस्त पूजा वगैरे करून पालखी वगैरे मिरवणूक वगैरे काढून सगळा जल्लोष तुम्हाला बघायला भेटणार आहे आमच्या गावामधला. आणि रांगोळ्या वगैरे दाखवतो रस्त्यावर कशा पद्धतीने रांगोळ्या काढलेल्या आहेत. तर मंडळी इकडे पण पालखीचं काम चालू आहे, स्वच्छ करायचं बघताय. तर मंडळी आमच्या गावातलं बघताय हे मारुती मंदिर आणि यामध्ये प्रभू श्रीराम यांची मूर्ती आपण प्रस्थापित केलेली आहे. तर मंडळी बघा इकडं मंगेश काका पालखी सजवतात. तर मंडळी गावातली आता पालखी निघते, बघताय तुम्ही सगळे गावातले ग्रामस्थ आहेत आणि गावातून आता ही पालखीची मिरवणूक काढली जाईल पूर्णपैकी. सर्व एक ठिकाणी महिला वर्ग आहे गावातला आणि गावातली सगळी ग्रामस्थ मंडळी. तर मंडळी आता गावातून खऱ्या अर्थानं मिरवणूक चालू झालेली आहे. अयोध्येमधलं राम मंदिर आणि आज प्रभू श्री रामांची पालखी आपल्या गावामधून निघते. हा सगळा आनंद आहे प्रत्येक गावामध्ये साजरा संपन्न होतोय आणि आजचा दिवस इतका मोठा आहे.
तर मंडळी आमची नुरबी बघा कशी पालखीसाठी रेडी झालेली आहे ना. बोला जय श्रीराम. <laughs> तर मंडळी संध्याकाळचे साडेसात वाजलेत आणि आज जबरदस्त माहोल आपल्या गावामध्ये. आणि बघा दिवाळी साजरी केलेली आहे, घरोघरी पणत्या. आणि दोन हजार चोवीसची खऱ्या अर्थाने पहिली दिवाळी आज आपण बोलू शकतो, कारण अयोध्येमध्ये श्री प्रभू राम आणि त्यांच्या आज मूर्तीची स्थापना खूप वर्षानंतर, जवळजवळ पाचशे वर्ष उलटली. खूप लोकांचं स्ट्रगल आणि आज खऱ्या अर्थानं या सगळ्या भारतभर एक मोठी दिवाळी साजरी संपन्न होते. गावामध्ये जाऊ तुम्हाला माहोल समजेलच. संध्याकाळी जेवणसुद्धा आहे, सगळ्या गाववाल्यांनी ठेवलेलं आहे. आणि मंदिर वगैरे काय सजवले, काय लाइटिंग, एकदम खूप भारी. गावामधली एक दिवाळी तुम्हाला कशी आहे हे समजेल. तर बघा सकाळपासून तुम्ही गावामधलं वातावरण बघतायत. आतापर्यंत व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि तुमच्या गावामध्ये काय काय ही दिवाळी किंवा हा राम उत्सव तुम्ही कशा पद्धतीने साजरा संपन्न करताय हे नक्की कळवा. तर चला बघूया आपण गावामधलं वातावरण. बघा पणत्या बघताय. काय काका कसं वाटते गावातलं वातावरण तुम्हाला?
छान वाटते हो.
छान वाटते ना एकदम?
हो मग.
मग आज खूप वर्षांनी आपलं अयोध्येमध्ये मंदिर होतंय, राम मंदिर होत आहे.
श्रीराम.
<laughs> जय श्रीराम. बघा मंडळी आत्याच्या घरी पण आपली मस्तपैकी बघा काय सजावट बघा.
वा. आणि आपलं मंदिर बघा, मस्तपैकी वाटतंय. देऊळ बघा मस्तपैकी छान सजवलेलं आहे आणि जणू दिवाळीच आहे असं वातावरण गावामध्ये. खूप छान वाटतंय. बघा घरोघरी पूर्ण दिवे आणि दिव्यांच्या प्रकाशाने जणू हा आज दिवाळीचा दिवस वाटतोय, कारण अयोध्येमध्ये आपल्या प्रभू श्री रामांचं आपण स्वागत मोठ्या जल्लोषात केलेलं आहे. बघा संपूर्ण गावात दिवे लावलेले आहेत, बघताय तुम्ही. मंडळी, आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या गावामध्ये हा रामोत्सव तुम्ही कशा पद्धतीने साजरा संपन्न केलात हे सांगायला मात्र विसरू नका. त्यामुळे भरपूर साऱ्या कमेंट करा. तुमच्या कमेंट केल्याने मला खूप सारं प्रोत्साहन मिळतं नवीन व्हिडिओ बनवण्याकरता. अशाच व्हिडिओंसोबत भेटूया पुन्हा एकदा नवीन दिवशी आणि काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत घेतो तुमची रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. कारण तुम्ही मजेत तर आम्ही मजेत. धन्यवाद मंडळी.